Praise the Lord मंडळी, प्रेज the Lord. आजच्या दिवसाला परमेश्वराचा परत एकदा धन्यवाद करते, त्याचे आभार स्मरण करते, कारण परमेश्वराने परत आपल्या लोकांना आजचा एक नवीन दिवस देऊन त्यांना आपल्या कृपेच्या आणि आपल्या महिमेच्या खाली घेतलेलं आहे. आजचा तो दिवस आहे जो परमेश्वराने बनवलेला आहे. या दिवसामध्ये आपण आनंदाने मगन राहूया. एक वचन परमेश्वराच्याद्वारे आपल्यावर प्रगट होत आहे. योएल भविष्यवक्त्याचं 3:16मध्ये लिहिलेलं आहे. हिंदीमध्ये वाचते मी. त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे का, यहोवा सियोन पर्वतावरून गरजेल आणि पृथ्वी आणि आकाश थरथर कापतील, पण तो आपल्या लोकांच्यासाठी, आपल्या प्रजेसाठी, त्याच्यासाठी एक आशा आहे आणि आपल्या इस्रायलसाठी तो म्हणतो का त्याचं बळ आहे. तर परमेश्वर तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी रोज एक नवीन आशा आणि एक नवीन बळ देतं. जसं योएल भविष्यवक्त्याच्याद्वारे सुद्धा तो म्हणतो का पृथ्वी आणि आकाश कापतील, पण त्यांच्या लेकरांना, त्याच्या प्रजेला, इस्रायलच्या परमेश्वराच्या मुलांना कोणतंही त्याचे कंपन त्यांच्या जीवनामध्ये जाहीर होणार नाही, कारण बळ देणारा आणि आशा देणारा तुमचा परमेश्वर आज तुमच्या संगती आहे. तर देवाची स्तुती असो. देव रोज नवीन बळ आणि नवीन शक्ती देणारा परमेश्वर आहे. आजही त्यांच्यावर आपल्यावर दया आणि कृपा केलेली आहे. जगामध्ये ज्याप्रमाणे स्तोत्रसंहिता 91मध्ये लिहिलेलं आहे का तुझ्या उजवीकडे 1000 आणि डावीकडे 10,000 पडतील तरी तुला काही हानी होणार नाही. भूकंप येतील पण ते तुझ्यावर हावी होणार नाही. त्याचप्रमाणे आजचा दिवस तुम्हाला आणि मला दिला आहे माझ्या प्रियांनो. आजच्या दिवसामध्ये <clears throat> परमेश्वराचं बळ आणि त्याची आशा आपल्यासाठी एक ढाल आहे आणि त्याच्यावर विश्वास करून जेव्हा आपण आजचा दिवसाला आनंदित आणि मगन राहू तर परमेश्वर जरूर आपल्याला नवीन बळाने आणि नवीन ताकदीने करेल. जगामध्ये काय होत आहे माहीत नाही. दिवसा सुटणारा वारा, <clears throat> <clears throat> excuse me, रात्री वाहणारी मरी तुम्हाला ज्याप्रमाणे काही इजा होऊ देत नाही, त्याचप्रमाणे परमेश्वराचं वचन आपल्या प्रजेसाठी आणि आपल्या लोकांसाठी, इस्रायलासाठी बळ देणारं आणि आशा देणारं आहे. तर त्याच्यासाठी देवाला धन्यवाद देऊया. देवाची स्तुती असो. आमेन.